दरम्यान दिल्ली दौरा हा वैयक्तिक कामासाठी होता असं अजित पवारांनी याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. कुणाला भेटायला गेलो नव्हतो. Ajit Pawar हे अमित शाहांना भेटायला गेले होते अशा पद्धतीच्या चर्चा होता, मात्र या सगळ्या चर्चा अजित पवारांनी फेटाळून लावले. सर्व मिळून विकास कामांना प्राधान्य देऊ असंही यावेळेला बोलताना Ajit Pawar यांनी म्हटलंय.
मी फक्त एक खुलासा करू इच्छितो की मी माझ्या वेगळ्या कामाच्या करता दिल्लीला गेलो होतो, मी कुणाला भेटायला गेलो नव्हतो. तुम्ही मस्त चॅनलवाल्यांनी दादाला आज भेट नाकारली, उद्या भेट नाकारली. मी भेटायलाच गेलो नव्हतो तर भेट नाकारायचा प्रश्न येतो कुठं? मी गेलेलो होतो. या सगळ्यांनी माझी पत्नी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर सभासद केलेलं आहे. त्यांना 11 जनपद तो बंगला अलॉट झालेला आहे. सगळ्या गोष्ट उद्याच्या शपथविधीच्या संदर्भामध्ये देवेंद्रजींनी सांगितलेली आहे. आम्ही सगळेजण मिळून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या करता मनापासून प्रयत्न करू. आम्हाला अनुभव आहे, त्या अनुभवाचा फायदा राज्यातल्या सर्व समाजाला, सर्व जाती घटकाला कसा करून देता येईल. वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी घडत असतात, नैसर्गिक संकट येत असतात.